नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. आज नांदेड महानगरपालिकामध्ये सर्वसाधारण सभात रिलायन्स टॉवर व गोत्याबंदी विषयावर सुरुवात झाली, पण लवकरच विरोधकांनी गोंधळ करून आपापसात बाचाबाची करण्यास सुरुवात केली. यामुळे महापौरांनी सर्वच विषयांना मंजुरी देत सभा गुंडाळली. नांदेड वाघाळा महानगरपालिकेची आज सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी सभेमध्ये कोणत्याही विषयावर चर्चा न करता 39 पैकी 38 विषयांना मंजुरी देण्यात आली. शहरात पकडलेल्या गोमांसाच्या विषयावर प्रशासनाला जाब विचारण्यास सुरुवात केली. तथापि काँग्रेस आणि MIM नगरसेवकासोबत सेनेचे बालाजी कल्याणकर, विनय गुर्रम, अशोक उमरेकर, बाळासाहेब देशमुख यांनी गोमांसाच्या मुद्द्यावरून सभागृहात गोंधळ घालण्यास सुरुवात केली. यावेळेस काँग्रेसचे माजी महापौर अब्दुल सत्तार, माजी उपमहापौर आनंद चव्हाण, सभापती विनय गिरडे, नगरसेवक किशोर भवरे, उमेश चव्हाण हे सेना नगरसेवकांसोबत शाब्दिक बाचाबाची करत आपसात भिडले. यामुळे महापौरांनी सर्वच विषयांना मंजुरी देत सभा गुंडाळली. दरम्यान सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमेकावर आरोप करत चर्चा न होऊ देण्यास एक दुसऱ्यांना जबाबदार ठरविले. आजच्या सर्वसाधारण सभेत सेनेच्या 5 नगरसेवकांनी धुडगूस घालत ही सभा गुंडाळण्यास भाग पडले. हे विशेष.
टावरवर एक चर्चा झाली, नंतर गोवंश हत्या यावर एक चर्चा झाली. हे गोवंश कत्तलखान्यास परवानगी दिली, लायसन रिन्यू करून दिलं, त्याच्याबद्दल चर्चा हे केले, आम्ही विरोध केलेला आहे. गोंधळ चालू होता त्यावेळेस राष्ट्रगीत त्यानं एकदम घेतल्यामुळे आम्हाला गोंधळामध्ये काही समजलं नाही, एकही प्रस्ताव पास झाला नाही.
सुरुवातीलाच प्रश्नोत्तराचा तास नंतर घ्यायचा आणि विषयपत्रिका आधी घ्यायचा असं मी ठरवलं होतं, सांगितलं होतं सभागृहाला, सूचना केल्या होत्या, तरी सुद्धा विरोधी पक्ष ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि त्यामुळे त्यांच्या सगळ्या भावना लक्षात घेऊन आम्ही माझं रुलिंग दिलेलं असताना सुद्धा प्रश्नोत्तराचा तास आधी घेतला. त्यावरही त्यांनी एखाद्या एक दोन प्रश्नावर त्यांनी चर्चा केली आणि त्या चर्चेच्या तयारीतच नव्हते, त्यांना गोंधळ घालायचा त्यांनी मानसिकताच त्यांची तशी होती आज, त्यामुळे त्यांनी चर्चा न करता गोंधळ घालायला सुरुवात केली.
देगलूर महानगरपालिका अंतर्गत निकृष्ट दर्जाचे बांधकाम, पाणी पुरवठा प्रकल्प या बाबतीत दोषी अभियंत्यावर कारवाई करण्यासाठी देगलूर रिपाईचे ऋषिकेश बनसोडे उपोषणास बसले आहेत. नांदेड जिल्ह्यातील देगलूर नगर परिषद नंबर 2 क्रमांकाचे असून देगलूर शहर देखील नंबर 2 क्रमांकाच्या लोकसंख्येच्या उपजिल्ह्याचे शहर आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत देगलूर नगर परिषदेच्या पाणी पुरवठा प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देऊन करडखेड ते देगलूर 13 किलोमीटर पाईपलाईन बिछावून देगलूर शहरास पाणी पुरवठा रद्द व सुरळीत होण्यासाठी करडखेड साठवण तलावावरील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या मुख्य अभियंता यांच्या खात्यास वर्जित करून जवळपास 22 कोटी रुपये मंजूर करून नगरपालिकेच्या प्रशासनास सुपूर्द केले आहे. नगरोत्थान महाअभियान पाणीपुरवठा प्रकल्प चालू असलेल्या विविध बांधवास अत्यंत निकृष्ट दर्जाचे करून नगरोत्थान महाअभियान पाणीपुरवठा प्रकल्प चालू असलेल्या विविध बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करून खोट्या व बोगस माहितीच्या आधारे महाराष्ट्र शासनाचा खजिना लुटण्याचा प्रयत्न करीत आहेत, अशी धक्कादायक माहिती प्रगती कन्स्ट्रक्शनच्या एका प्रामाणिक खासगी नोकराने RPI शाखा देगलूर कार्यालयास दिली आहे. सीमा ढमढेरे, सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. क्वालिटी कंट्रोल गुणनियंत्रक विभागाच्या मुख्य अभियंत्यामार्फत उच्चस्तरीय चौकशी करून बोगस MBA record करणाऱ्या अभियंता, उपअभियंता, कार्यकारी अभियंता आणि देगलूर नगर परिषद पाणीपुरवठा JE यांच्या विरुद्ध कठोर कार्यवाही करून निलंबित करावे आणि प्रगती कन्स्ट्रक्शनचा मालक यांच्या विरुद्ध कारवाईची मागणी निवेदनातून करण्यात आली. दिनांक 25/8/2015 सकाळी 11 वाजतापासून बेमुदत प्राणांतिक अमरण उपोषण सुरू केले. तालुक्यात सर्वत्र चक्काजाम आंदोलन करणार आहेत. याची जिम्मेदारी प्रगती कन्स्ट्रक्शन व देगलूर नगर परिषद मुख्याधिकारी यांच्यावरच राहील, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर ऋषिकेश बनसोडे, तालुका कोषाध्यक्ष सचिन कांबळे, राहुल सोनकांबळे, प्रेम कांबळे यांच्या सह्या निवेदनावर आहेत.
देगलूर तालुक्याला पाणी पुरवठा करणारे करटखेड ते देगलूर पाईपलाईन पिण्याच्या पाण्याचे टाकीचे काम योग्य होत नसल्याने RPIचे कार्यकर्ते राहुल सोनकांबळे व त्यांचे सदस्य उपोषणास 25 तारखेपासून बसलेले आहेत. ते बोगस कामाची चौकशीची मागणी होत आहे. गुण नियंत्रक अभियंत्यामार्फत चौकशीची मागणी करत आहेत. आतापर्यंत कसल्या प्रकारची चौकशी न झाल्याने ते काही कार्यकर्ते दिनांक 28/8/2015 रोजी रस्ता रोको आंदोलन करणार आहेत.
आता बातमीपत्र विस्ताराने. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आदिवासी समाजाच्या मागण्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या समस्यासाठी आदिवासी मान्येर वारलू व महादेव कोळी समाजाच्या वतीने आदिवासी समाज संस्थातर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे.
आणि 16च्या अंतर्गत विद्यार्थ्यांचे वसतिगृह, आदिवासी वसतिगृहामध्ये ॲडमिशन न भेटल्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना गुणवंत यादीवर, गुणवंतेच्या आधारावर ज्या हॉस्टेलवर त्यांनी ज्यांची नोंद करायला पाहिजे होती त्यांची नोंद न करता त्यांनी कमी पर्सेंटेज असलेल्या लोकांना स्वतः म्हणजे पैसे, आम्हाला असं वाटतं की याच्यावर आर्थिक काहीतरी व्यवहार झालेला असावा, त्यामुळं आम्ही इथं धरणे आंदोलन केलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांनी यांच्यावर तात्काळ कारवाई करू असे आश्वासन दिल्याच्या नंतर आमचं धरणे आंदोलन सोडलं.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत सत्ताधारी आणि विरोधक भिडले, चर्चेविना ठरावांना मंजुरी. आदिवासी समाज संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. देगलूर नगरपालिकेच्या अभियंत्याला निलंबित करा, देगलूर रिपाईची मागणी, उपोषण सुरू. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.